सुरुवातीला अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी आपण पाहतोय, कारण राज्य निवडणूक आयोगासंदर्भात आज एक महत्त्वाची बातमी आहे. आज दुपारी चार वाजता ते पत्रकार परिषद घेणार आहेत आणि या पत्रकार परिषदेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची अखेर घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्यामुळे राज्यात आजपासून निवडणूक आचारसंहिता लागू होण्याचीही शक्यता आहे. अगदी पहिल्याच टप्प्यात नगरपालिका, नगरपंचायतींच्या निवडणुका होणार आहेत. दोनशे सेहेचाळीस नगरपालिका, बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर होतील. तर तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच जानेवारीमध्ये एकोणतीस नगर महानगरपालिकांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. तर यावरती Ambadas Danve प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं ते काय म्हणाले पाहूयात.
मतदार याद्यामधला घोळ संपला पाहिजे. निवडणूक आयोगाने फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांना निर्देश दिलेले आहे की डबल टिबल मतदान असू नये याची खबरदारी घ्यावी, परंतु हे काम निवडणूक आयोगालाच करावं लागेल. किंवा जिल्हा परिषदेचे गट आहे, नगरपालिकेचे वॉर्ड, हे फक्त ज्या सीमांकन झालेलं आहे त्याच्या पद्धतीनं यादी फोडणं एवढंच काम स्थानिक स्वराज्य संस्था करेल, परंतु मतदार यादीतलं नाव डबल टिबल हे काम निवडणूक आयोगाला करावं लागेल. निवडणूक आयोग आपली जबाबदारी झटकतंय असं वाटतं.
तर एकंदरीतच आपण पाहतोय की अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल केव्हा वाजणार, केव्हा तारखा जाहीर होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली होती. कारण गेल्या पाच वर्षांपासून, चार वर्षांपासून या निवडणुका झालेल्या नाहीयेत आणि म्हणून विलंब त्याला झालेलाच आहे. आता मुहूर्त कधी लागेल अशी सगळ्यांना अपेक्षा आहे आणि आज अखेर तो मुहूर्त ठरतोय, तारीख ठरते की काय अशी शक्यता वर्तवली जाते. कारण की आज आयोग पत्रकार परिषद घेणार आहे, दुपारी चार वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे आणि आजच निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे का असा प्रश्न आता सगळ्यांना लागलेला आहे. आणि जर आज निवडणुकांचं बिगुल वाजलं तर आजपासून आचारसंहिता सुद्धा लागू होऊ शकते. तर आपण पाहूयात की संभाव्य तीन टप्पे कुठले आहेत. दोनशे एकोणनव्वद नगरपालिका आहेत, एकवीस दिवसांचा निवडणूक कार्यक्रम त्यासाठी असू शकतो. तर बत्तीस झेडपी, तीनशे एकतीस पंचायत समित्या आहेत आणि तीस ते पस्तीस दिवसांचा निवडणूक कार्यक्रम त्यांच्यासाठी आखला गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा तो म्हणजेच एकोणतीस महापालिकांचा, त्यासाठी पंचवीस ते तीस दिवसांचा निवडणूक कार्यक्रम आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.